हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर आजचा व्हिडिओ आहे आपला सकाळचाच आहे, म्हणजे शनिवारचा व्हिडिओ आहे. तर शनिवारी मी काय काय बनवलेलं होतं ते सगळं सांगणार आहे. तर इथं बघा पीठ मळून झालेलं आहे. इथं मेथीची भाजी स्वच्छ नीट करून धुवून घेतलेली आहे. कुकर पण झालेला आहे डाळ भाताचा. आणि आज आपण बोंबील बनवणार आहोत. बोंबीलची चटणी खूप दिवसानंतर बनवते मी. तर सगळ्यात आधी तर हे भाजून घ्यायचं असतात, त्याचं तोंड काढायचं असतं आणि भाजून घ्यायचं. आता हे भाजून झालं की त्याच्यामध्ये आपल्याला ना पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं उकळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यामधला जो काटा असतो तो काढायला सोपा जातो. त्याच्यासाठी कोणी काढतं कोणी नाही काढत, प्रत्येकाची चॉईस असते, पण मी नेहमी काढत असते. तुम्ही जेव्हा बनवाल तर नक्की त्याचा काटा काढून बनवा, म्हणजे खायला सोपं जातं. ते तोंडामध्ये सारखं दाताखाली येत नाही त्याचे काटे, त्याच्यासाठी. आणि तोपर्यंत मी इथं लागणारं जे काही साहित्य होतं ते सगळं काढून घेतलं आहे. आणि कांदा टोमॅटो जो काही होता तो कट करून घेतला आहे आणि लसूणसुद्धा लागणार होता आपल्याला डाळीसाठी. इथं झाडावरून बघा कढीपत्ता मी घेऊन आले खिडकीतून, तर छान असा ताजा ताजा कढीपत्ता आणि मस्त आलेला आहे आता. तोपर्यंत इथं बघा आता हे जे बोंबील आहेत ना त्याला चांगली उकळी आलेली आहे. एखाद मिनटं 2 मिनटं ठेवायचं उकळेपर्यंत, नंतर मग बंद करायचा गॅस. ते मऊ झालं नाही की त्याच्या आतमधले काटे ऑटोमॅटिक काढता येतात किंवा ते निघतात, म्हणजे काढायला सोपं जातं. आता बघा डाळ इथं झाली, म्हणजे कुकर झाले, सॉरी, डाळ आता काढते. आणि मग आता डाळीला मी फोडणी देते. डाळीला फोडणी आपण नेहमी देतो तशीच देणार आहे, काही वेगळी अशी काही देणार नाही आहे. ते काही मी दाखवणार नाही आहे कशी फोडणी दिली ते, फक्त सांगते तुम्हाला. तर इथं डाळ आता व्यवस्थित अशी शिजलेली आहे. आणि हे बोंबील कसे जेव्हा भाजीला काही नसेल तेव्हा बनवायला सोपं जातं किंवा चव छान असते. जो एक चपाती खात असेल तो नक्कीच 2 चपाती खायला असं आहे नॉनव्हेजचं. ज्यांना आवडतं त्यांना जेवण जास्त जातं नॉनव्हेज असल्यावर. तर मी खूप दिवसानंतर बनवते, जवळजवळ 7-8 महिने झाले असतील मी काय बनवलं नव्हतं. 7-8 महिन्यापेक्षा 5-6 महिने तर नक्कीच झाले असतील की मी बनवलंच नाही आहे ते. आज म्हटलं चला बनवूया, कारण शेजारणीने बनवलं होतं आणि वास सगळीकडेच येत होता. म्हटलं चला आपण पण बनवूया, म्हणून मी खरं तर बनवायला घेतलं आहे. आता बघा जिरं, मोहरी, कढीपत्ता, हिंग, हळद हे टाकून घ्यायचं आहे. मिरची आवडत असेल तर टाकू शकता, नाही टाकली तरी पण चालते, मी काय टाकत नाही. आणि याच्यामध्ये आपण जी शिजवलेली डाळ आहे, डाळ मी तुरीची आणि मुगाची मिक्स करूनच ठेवलेली आहे. नुसती तुरीची केली तर त्याच्याने ॲसिडिटी वाढते आणि डाळ व्यवस्थित अशी शिजली जात नाही. त्याच्यासाठी मुगाची दोन्ही मिक्स असतील तर डाळ व्यवस्थित अशी एकसारखी शिजली जाते आणि रवीने घोटली तर अजूनच छान, मग एकसारखीच होऊन जाते.
त्याच्यासाठी मी ह्या दोन्ही डाळी नेहमी मिक्स करून ठेवते. कधी कधी मुगाची डाळ, मसूरची डाळ अशा तीन डाळी पण मिक्स असतात. असं काही नाही, मला जसं आवडतं तसं प्रमाणे मी करत असते. आता डाळ टाकून घेतली. आता काय करायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं, कोथिंबीर टाकायची, थोडंसं म्हणजे चवीनुसार मीठ टाकायचं. मस्त आपली इथं डाळ तयार. आणि इथं बोंबील पण आता आपले झालेले आहेत, म्हणजे मऊ झालेत. आता आपल्याला त्याला नीट करून घ्यायचं आहे. नीट म्हणजे त्याच्या आतमध्ये जो काटा आहे ना तो काढून घ्यायचा आहे. कोण कोण काढतं, कोण कोण नाही काढत, प्रत्येकाची चॉईस असते. मी तर नेहमी काढत असते, मी जेव्हा पण बनवते तेव्हा, कारण मला ते आवडत नाही. तर आता आपण ते काटे काढून घेऊया. त्याच्या अगोदर डाळीमध्ये मीठ टाकून घेतलं आणि कोथिंबीर टाकली. आता इथं आपल्याला मेथीची भाजीसुद्धा बनवायची आहे. दोन भाज्या असणार आहेत आजच्या, आणि डाळ भात आणि चपाती. चपातीचं पीठ मी लवकरच मळून घेतलेलं होतं. आता बघा इथं जे काटे आहेत ना ते काढून घ्यायचे आहेत. आता ते थोडंसं गरम आहे म्हणून मी सांगते तुम्हाला की चटका लागतो हाताला. थोडंसं थंड झालं की मग काढायला घ्यायचं. आता पाहू शकता थोडंसं खेचून घेतलं तरी लगेच ते निघून जातं त्याच्यामधले काटा जो. तर काटा काढायला थोडासा वेळ लागतो. बोंबीलची साईज कशी आहे त्यानुसार असतं. तर हे बोंबील कसे एकदम छोटे छोटे आहेत, त्याच्यामुळे चवीला पण छान लागतात. आणि जास्त मोठे बोंबील असले की काटा लगेच निघतो, कारण ते मोठं मोठं असतं, पटकन खेचलं तरी निघून जातं. तर ह्याच्यामध्ये हे खूपच छोटं आहे आणि त्याच्यामध्येच काटा पण आहे, त्याच्यासाठी वेळ लागतो. तर हे हळूहळू हळूहळू मी सगळं काढून घेतलं. घेतलं काढलं तर पूर्णच काढायचं, नाहीतर मग काढायचं नाही. आणि ते काढलं तरच छान लागतं. तर ही भाजी मी सिंपल अशी बनवलेली होती. भाजीमध्ये मी चिंचेचा वापर केलेला आहे, तर जबरदस्त होती. तुम्ही पण कधी बनवलात ना तर नक्की चिंच वापरा. चिंच किंवा मग कोकम, आमसूल असं असेल तर वापरा. पण माझ्याकडे हे सगळं नव्हतं, चिंच होती, त्याच्यामुळे म्हटलं चला चिंचेचाच वापर करूया. तर बघा झालेलं आहे आपलं सोलून, म्हणजे त्याचे काटे काढून. आता आपल्याला फोडणी करायची आहे. आता दोन्ही भाज्यांना फोडणी मी एकत्रच करणार आहे. मला मेथीची पण करायची आहे, डाळ पण झाली. आता डाळ मी बाजूला ठेवून देणार आहे आणि मी दोन्ही भाज्या तुम्हाला दाखवणार आहे कशा केल्यात त्या. तर आता इथं कांदा टाकून घेतला, तेल टाकून घेतलं, दोन्हीकडे पण तेल टाकलं आहे आणि कांदा टाकून घेतलेला आहे. आता मेथीच्या भाजीमध्ये मिरची टाकणार आहोत आपण आणि बोंबीलच्या चटणीमध्ये आपण लाल मसाला, लाल तिखट ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना ते सगळं टाकणार आहोत. तर सुरुवातीला दोन्हीकडे पण कांदा टाकून घेतला, व्यवस्थित असा परतून घेतला. बोंबीलची चटणी बनवली, त्याच्यामध्ये मी थोडासा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि मेथीची भाजी बनवली, तिकडे मी मिरच्या टाकलेल्या आहेत. आता मी मिरच्या कट करून घेते, तिथं मिरच्या टाकायच्या आपल्याला आणि भाजून घ्यायचं. कांदा आणि मिरची हे दोन्ही टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जगभरातले मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद, तिखट, काश्मीरी मिरची पावडर, थोडासा गरम मसाला, जे काही मसाले तुमच्याकडे असतील ते इथं आपल्याला बोंबीलच्या चटणीमध्ये टाकून घ्यायचे आहेत. मी सिम्पल जे नेहमी वापरते तेच मसाले इथं वापरलेले आहेत. फक्त आज मी इथं चिंच वापरलेली आहे. जबरदस्त झाली होती recipe, नक्की ट्राय करा. मिक्स करून घेतलं. आता इथं मेथीची भाजीमध्ये कांदा, टोमॅटो, मिरची हे सगळं भाजून घेतलं आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये methi टाकून घेतलेली आहे. आता मिक्स करून घ्यायचं, परतून घ्यायचं आहे. मेथीच्या भाजीमध्ये आपल्याला मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. कधी कधी मुगाची डाळ टाकून पण बनवते आणि कधी मी शेंगदाण्याचं कूट टाकून बनवते. तर या साईडला शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहे मेथीच्या भाजीमध्ये. आणि बोंबीलच्या चटणीमध्ये मी मीठ टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये ते बोंबील मिक्स करून घेतले. थोडंसं पाणी टाकायचं, कोथिंबीर टाकायची आणि झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. कितपत पाहिजे त्यानुसार बनवायचं. आणि मेथीच्या भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं, मिक्स केलं, मीठ टाकलं. आता हे तर पण झाकण ठेवायचं, दोन्हीकडे झाकण ठेवायचं, परतून घ्यायचं, थोडंसं वाफ काढून घ्यायची. मेथीची भाजी सुकून द्यायची पूर्ण, जे काही पाणी आलं असेल तिला ते, त्याच्यामुळे ती भाजी छान होते. जास्त पाणी राहिलं तर चव जाते तिची, त्याच्यासाठी व्यवस्थित अशी कोरडी करून घ्यायची. आणि बोंबीलची चटणी थोडीशी ओलसरच ठेवायची, कारण आपल्याला चपाती किंवा भाकरीसोबत खायला ती छान लागते त्यासाठी. तर आता ती लोखंडाच्या तव्यामध्ये ना नंतर ती काढून घेणार आहे मी स्टीलच्या भांड्यामध्ये, कारण जास्त वेळ लोखंडाच्या भांड्यामध्ये जेवण ठेवायचं नसतं. त्याच्यासाठी बनवलं की लगेच आपल्याला तुरंत काढून घ्यायचं असतं. तर आता ती भाजी झाली की मी लगेच दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करणार आहे. बघा काढून घेतलं मी, मेथीची भाजी झाली, बोंबीलची चटणी इथं भांड्यात काढून घेतली मी. भात आहे, डाळ आहे आणि चपातीचं पीठ मगाशीच मी सांगितलं की मळून घेतलेलं आहे. तर आता चपात्या बनवून घ्यायच्या, पण झालं काय, पीठ झालं पातळ, खूप टाईम झाला होता मी मळलेलं. मग काय केलं, थोडंसं कोरडं पीठ लावलं आणि परत एकदा मी थोडंसं मळून घेतलं. मग आता झालं ते व्यवस्थित. आता त्याच्या चपात्या बनवून घ्यायच्या. कधी कधी असा उंडा करून घ्यायचा आणि त्याच्या आतमध्ये दुसरं एक छोटासा गोळा जो तेलामध्ये बुडवायचा आणि तो त्याच्यात भरायचा, जसं पुरणपोळीचं सारण कसं भरतो तसा, आणि नंतर गोल करून लाटून घ्यायचा. असं केलं तरीसुद्धा चपात्या चालतात, छान फुगतात टम्म अशा. आता झालं काय, ते पीठ थोडंसं पातळ होतं, मी मगाशीच सांगितले तुम्हाला, तरी पण सर्व चपात्या मी बनवून घेतल्या. बघा पूर्ण चिटकायलाच लागलं होतं ते पोळपाटाला, तरी पण बनवून घेतलं. आता काय करू म्हणून नंतर कोरडं पीठ मी मिक्स केलं आणि मग नंतर सगळ्या बाकीच्या ज्या काही राहिलेल्या होत्या त्या चपात्या मी बनवून घेतल्या. तर असं होतं आमचं शनिवारचं जेवण. तर आता बघा तुम्हाला कसं वाटतंय ते आणि व्हिडिओ कसा वाटतोय ते पण कमेंट करून सांगा. आता बघा जेवण झालेलं आहे माझं बनवून. तर मी सांगते बघा, इथं मेथीची भाजी आहे, इथं चपात्या आहेत, इथं डाळ आहे, खाली त्याच्या खाली भात ठेवलेला आहे, इथं बोंबीलची चटणी आहे. तर हे बघा आजचं आपलं जेवण. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.